तर जसजशी निवडणूक जवळ येईल तसतशा प्रचार तोफा जोराने धडाडू लागल्यात. मात्र दुसरीकडे उमेदवारांची भाषा सुद्धा घसरायला लागली, कारण कोकणात नितेश राणे थेट खुलेआम सरपंचांना धमकी देताना दिसून आले. तर तिकडे कोल्हापुरात प्रचाराच्या वेळी कोट्यवधींच्या निधीच्या बक्षिसाचं आमिष देताना धनंजय महाडिक दिसून आले.
मी जाता माझ्या सरपंचाच्या उमेदवारांना, त्या सहकाऱ्यांना मी सांगेन, आपल्या आपल्या निवडणुकीसारखं आपल्याला यंत्रणा लावायची आहे. तुम्हाला जसे मतदान मिळालं, जेवढं मतदान मिळालं, मला त्याच्यापेक्षा जास्त हवंय, एकही टक्का कमी चालणार नाही. सगळ्यांचा हिशोब घेऊन बसणार आहे 4 जूनला, कारण का त्याच्यानंतर परत आमदाराकडे यायचंय निधी मागण्यासाठी. आणि मग अगर 4 जूनला मला पाहिजे तसं लीड अगर भेटलं नाही आणि मग मागणी असलेली निधी अगर वेळेत मिळाली नाही तर तक्रार करायची नाही, हे मी या व्यासपीठाच्या निमित्ताने सांगतो.
आता मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो, अण्णा, कागल तालुक्यापेक्षा जर जास्त तुम्ही लीड दिलं तर मी आणि संजय मंडलिक साहेब तुम्हाला 5 कोटी रुपये आगावचा निधी आगाव म्हणजे बक्षीस. आता शर्यत लागली बघा, लावूया ना सर, शर्यत लागली आता. जास्त नाही, मी आणि संजय मंडलिक दोघं जबाबदार ना, नाही मला धरतील एकट्याला. त्यांना निवडून द्यावं लागेल तुम्हाला, त्या तेवढं लीड द्यावं लागेल. आम्ही दोघं 2.5-2.5 कोटी देऊ, काय अडचण नाही. माझ्याकडे बी निधी भरपूर आहे. आता आमचं सरकार आहे, तुमचं सरकार आहे, हे सरकार म्हणजे आपलं सरकार आहे. जे सांगेल जे मागेल ते मिळते आपल्याला.
दरम्यान यावरून sanjay raut आणि अंबादास दानवे यांनी मात्र निशाणा साधलेला आहे. बघूया ते काय म्हणतायत.
कोल्हापूर, हातकणंगले आणि कोकणामध्ये भाजप आणि मिंदे गटाच्या उमेदवारांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी जे धमकी सत्र सुरू केलेलं आहे किंवा जे आमिष दाखवले जात आहेत त्याची दखल महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाने घ्यायला हवी किंबहुना देशाच्या. तुम्ही आमिष दाखवता 5-5 कोटीचा निधी देण्यासंदर्भात, तुम्ही सरपंचांना धमक्या देताय. एका बाजूला तुम्ही विरोधकांवर आचारसंहिता अत्यंत कडक आणि कठोर पद्धतीने लावताय आणि त्याच वेळेला सत्ताधारी पक्षाचे लोक सरपंचांना धमक्या देत आहेत, मतदारांना आमिष दाखवत आहेत. हे चित्र लोकशाहीसाठी मारक आहे आणि निवडणुका योग्य पद्धतीनं होत नाही आहेत याचं हे चित्र आहे.
<laughs> ही धमकी, अशा धमकीला लोक घाबरत नसेल. नारायण राणेला ऑलरेडी जनतेनं विधानसभेलाच तिथं पाडलेलं आहे, मुंबईमध्ये सुद्धा गेले तिथं सुद्धा पाडलेलं आहे. आणि मग आता इजा बिजा तिजा होत असताना तिसऱ्यांदा पुन्हा या लोकसभेला सुद्धा भारतीय जनता पार्टीला विशेषतः नारायण राणेंचा पराभव तिथली जनता.
दरम्यान यावर चंद्रशेखर बावनकुळे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे आपण बघूया.
हे पैशाचं आम्ही थोडी दिलं, विकासाचा प्रश्न मांडला आहे, हे मान्यता आहे. आम्ही काही संन्यासी तर नाही आहोत.
भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहोत, पदाधिकारी आहोत. आम्हाला साहजिक वाटतं की आम्ही एवढं काम करतो, मोदीजींनी संपूर्ण आयुष्य देशाकरता दिलं आहे, समाजाकरता दिलं, जनतेकरता दिलं. साहजिक वाटतं की या गावात आम्हाला मतं मिळाले पाहिजे. शेवटी मतं मिळण्याकरता आम्ही काम करतो ना. शेवटी लोकशाहीमध्ये हाच आमच्या सर्वांचा प्रॉफिट असतं की आम्ही जे काम करतो सकाळपासून संध्याकाळपर्यंत चार मतं आम्हाला मिळावे आणि त्यामुळे चार मतं मिळाले पाहिजे याकरता केलेली भूमिका ही मान्यच आहे.